फक्त मराठी, फक्त मराठी.
घेऊन हर एक झोका.
अक्कादा.
सज्जन
अक्कादा, थोडंसं बोलायचं होतं.
बोला.
नाही नको, मी निघतो.
सज्जन काय बोलायचं ते बोला.
अक्कादा ते नाही नको, काही नाही.
सज्जन काय सांगायचं, निसंकोच बोला बोला.
अक्कादा ते गावात ते लो लोक नाही नको, मी निघतो.
सज्जन आमचा हुकूम आहे, बोला.
अक्कादा अक्कादा गावामध्ये चित्रा आणि अजिंक्यबद्दल लोक नको नको ते बोलतात. म्हणजे त्या दोघांचं सूत जुळलंय, ते दोघंजण समुद्रावर भेटतात वगैरे.
हो, त्या विषयाची शहानिशा आम्ही केली आहे. मग लोक असं कसं बोलतायत?
अक्कादा लोक खोटं कशाला बोलतील? म्हणजे त्यांना काय करायचं आहे? उलट मास्तरांनीच आपल्या चुका झाकल्या जाव्यात म्हणून पान पलटलेलं असणार.
काय म्हणायचं आहे काय तुम्हाला?
मास्तर खोटं बोलले म्हणजे मला असं वाटतं अक्कादा, कारण त्याशिवाय का त्यांनी चित्रासाठी मुलगा बघायला सुरुवात केली असती?
काय मास्तर चित्रासाठी मुलगा बघ?
म्हणजे अक्कादा हे सुद्धा तुम्हाला माहिती नाहीये?
सज्जन ताबडतोब जा आणि मास्तरांना सांगा आम्ही बोलवलंय. जा.
हो.
या प्रकरणात कितपत तथ्य आहे मला माहीत नाही, पण गावात मात्र चर्चा आहे अजिंक्य आणि चित्राबद्दल.
लोकांना काय भाऊजी, ते कशाला बघतायत कशात तथ्य आहे कशात नाही. त्यांना गप्पा चघळायला विषय मिळाला ना एखादा चमचमीत म्हणजे झालं.
नाही पण वहिनी, या अफवा कोणीतरी उठवतंय. उगाचच लोक इतक्या ठामपणाने त्याच्यावर विश्वास नाही ठेवणार. म्हणजे या प्रकरणाला कोणीतरी हवा देतंय हे नक्की.
वाड्याचं भलं होऊ नये असं वाटणारं एकच घर आहे या गावात.
नाही, व्यंकटेश असं नाही करणार. म्हणजे या प्रकरणाचा फायदा घेण्याचा तो प्रयत्न नक्की करेल, पण तो अफवा नाही उठवणार. तो एक वेळ मारामारी करेल, हातघाईवर येईल, पण हे बायकी चाळे तो नाही करणार वहिनी.
पण मग कोण पसरवत असेल ही अफवा?
बरं, अक्कादाना या गोष्टी सांगितल्यात?
खोतानू, तुमका सरकारांनी बोलवलं नसा.
बरं झालं विठोबा तू आलास. मी तुला एक प्रश्न विचारतोय, त्या प्रश्नाचं खरं खरं उत्तर द्यायचं. मला एक सांग, गावामध्ये चित्रा आणि अजिंक्यबद्दल जी काही चर्चा चाललेली आहे, तसं त्या दोघांना वागताना किंवा बोलताना तू बघितलंस किंवा आणखी कुणी बघितलं असं तुला सांगितलंय?
माका
घाबरू नकोस, बिनधास्त सांग, तुला कोणी काही बोलणार नाही. बोल.
त्या रात्री चित्राक धाकल्या खोतांच्या खोलीत शिरताना पाहिलं मी. चित्रा चित्राक धाकल्या खोल्या खोतांच्या खोलीत शिरताना पाहिलं पाहिलं मी. चित्रा चित्राक धाकल्या खोल्या खोतांच्या खोलीत शिरताना पाहिलं पाहिलं.